नमस्कार मैत्रिणींनो, सुनीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पराठा. तर पराठा करायचा तर आपल्याला काय आलू पराठा नाही, मेथी पराठा नाही, आपल्याला अंडा पराठा करायचा आहे. हा बघा, मी इथे चार अंडे उकडून घेतलेले आहेत. साहित्य दाखवते. ही एवढी कोथिंबीर बारीक चिरून घेतले, अशी बारीक चिरा. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे बारीक चिरून, आणि हे अद्रक लसूण आणि मिरची ह्याचा असा ठेचा करून घेतलेला आहे. हा अंडा कढी थोडा मसाला घेतला म्हणजे अर्धा चमचा घेतला आहे. इथे मी काली मिरी पावडर घेतले, अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे आणि काली मिरी पावडर पण अर्धा चमचा, थोडा ओवा घेतला आहे. आणि इथे पीठ घेतलं आहे मी एक कप, हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हा कप घेतला आहे मी. आणि काय आपले जे पावडरचे मसाले असतील ते तर पुढील प्रमाणे मी तुम्हाला दाखवते. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. तर हा एक कप आहे आणि मी हा अर्धा कप घेतला आहे, म्हणजे एकूण मी दीड कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तर पहिल्यांदा आपल्याला पीठच मळून ठेवायचं आहे, कारण ते दहा पंधरा मिनटं थोडं मुरलं पाहिजे. आणि हा ओवा घेतलेला आहे मी, तो आपल्याला याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे असा हातावरती चोळून, चवीनुसार मीठ. आणि इथे आपल्याला हे बघा, हे दोन चमचे मी बेसन घेते, कारण हे बेसन घेण्याचं कारण आपले पराठे आहे ना मस्त असे खुसखुशीत होतात, त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही नाही जरी घेतलं तरी चालेल. आता हे सगळी जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक चमचा कच्चं तेल टाकते, हे काय आपल्याला गरम करून नाही घ्यायचं आहे, कच्चं तेल टाकलेलं आहे. हे पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे. बघू शकता आपलं तेल ह्या पिठाला सगळीकडे चोळून गेलेलं आहे चांगलं. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा गोळा तयार झालेला आहे. हा बघा, आता ह्याला आपण दहा पंधरा मिनटं असंच झाकून ठेवू आणि पुढच्या तयारीला लागू आपण. हा बघा, आता मी ह्याला झाकून ठेवते. तर आपण हे अंडे घेतलेले आहेत ना, ते आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि हे आतलं आहे ना हे काढून घ्यायचं आहे. जसं आपण पन पनीर पराठा बनवतो ना त्याच प्रकारे हा पराठा आपल्याला बनवायचा आहे.
आता इथे मी एक भांडं घेतलं आहे, किसणे घेतले आणि हे अंडं आहे ना ते आपल्याला ह्याच्यावरती असं किसून घ्यायचं आहे. तर इथे आपली बघा ही चारी पण अंडे आपली असे किसून घेतलेत मी. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे अंडे किसून घ्यायचे आहेत. जसं आपण पनीर पराठा बनवतो ना त्याच प्रकारे हा पराठा आहे. खरंच तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी होतो. तर हा कांदा आहे ना एवढा बारीक चिरून घ्यायचा. हा कांदा पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी मीडियम साईजचा, सांगितलेलं होतं. कोथिंबीर, कोथिंबीर थोडी जास्तच आहे, थोडी काढून ठेवते, जास्त झाले. आणि आपण हा ठेचा केलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं क कमी जास्त तिखट करायचं आहे ना ते कमी जास्त ह्याच्यामध्ये करू शकता. हा चाट मसाला थोडा, ह्याने चांगली आपल्या पराठ्याला चव येते. काली मिरी पावडर, काली मिरी पावडरने पण खूप पराठा टेस्टी लागतो. आणि अंडा कढी मसाला, हे जिरा पावडर आहे, थोडा गरम मसाला घेतला आहे, धना पावडर आणि हळद. ह्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं मी एक चमचा लाल तिखट टाकले. तुम्हाला पाहिजे तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, कारण कसं मिरची पावडर मिरची वाटून घेतलेली आहे ना त्याच्यात, लहान मुलं जर खाणारे असली तर तुम्ही तिखट ह्याच्यात जरा कमी करू शकता. आणि अर्धा चमचा तेल टाकते मी. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दहा पंधरा आपली मिनटं झालेत आणि पीठ पण आपलं चांगलं झालेलं आहे. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करू. तर मी एवढे उंडे करून घेते, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. तर हे बघा इथे आपले सहा उंडे झालेले आहेत. इथे मी त तवा गरम करत ठेवलेला आहे आणि मी आपला पराठा लाटायसाठी मी तांदळाची पिठी घेतले. तुम्हाला जर गव्हाच्या पिठामध्ये लाटायचं असलं तरी लाटू शकता. आता आपण सुरुवात करूया. तर आपली इथे चपाती लाटून झालेली आहे. ह्याच्यावरती मी थोडं घी लावते.
थोडंसं पीठ टाकते. आता आपण हे सारण केलं आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे सारण आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला अशी ही दुंबड करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्हाला जर पाणी लावायचं असलं तर लावू शकता कड्याने. असं आपल्याला चौकोनी करून घ्यायचं आहे. तवा गरम झाला आहे, बघू शकता. आता हे तांदळाची पिठी घेतली ना ते आपल्याला टाकायचे. हाताने थोडासा दाब दाब द्यायचा ह्याला. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर हा बघा अशा प्रकारे आपला पराठा तयार झालेला आहे. आता आपण हा दुसरा करून घेऊया. हे अशी आपण वाटी करायची, साईडने असं पातळ करायची, आतली बाजू थोडी जाड पाहिजे. जशी आपण पुरणपोळीला करतो, मोदकला करतो ना, तशीच वाटी करून घ्यायची आहे. तसा पण करू शकता आणि असा पण करू शकता. हे बघा, तर हे सारण आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं. आता आपण हे सारण भरून घेतले ना याच्यामध्ये, हे असं थोडा त्याला दाब द्यायचा, म्हणजे पूर्ण हे सारण कडेपर्यंत होईल. आणि अशाच प्रकारे आता आपण सगळे पराठे बनवून घेऊ. तर हे पराठे जरी मुलांना तुम्ही सकाळी डब्याला जरी दिले तरी चालेल, मुळे मुले ही आवडीने खातील आणि पौष्टिक पण आहेत. मुलांचंच काय, मोठी माणसं पण आवडीने खातील हे पराठे. तर तुम्ही हे पराठे बनवून बघा आणि कसे वाटले तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अशा प्रकारे आपले सगळे पराठे बनवून झाले. मी त्या पराठ्याला घी वापरलं आहे. घी लावल्याने पराठे खूप टेस्टी लागतात. तुम्ही तेल तेलाचा जरी वापर केला तरी चालेल. हे बघा, आणि जास्त मोठे नाही केलेत मी, छोटे छोटेच केलेत. आणि त्या सारणामध्ये जे मी सारण केलं होतं त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला तुम्हाला जर नसलं टाकायचं ना तरी पण तुम्ही नाही टाकलं तरी चालेल.
तर अशा प्रकारे आपले अंड्याचे पराठे तयार झालेले आहेत. घरी तुम्ही पण ट्राय करा, बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.